हिंगोली जिल्ह्यातील मौजे दिग्रस कराळे येथे स्वातंत्र्याचा एकोणऐंशी वर्षानंतर सुद्धा बौद्ध समाजाला स्वतःची स्मशानभूमी नाही. स्मशानभूमी देता का स्मशानभूमी? बौद्ध समाजाची शासनाला आर्त हाक. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून एकोणऐंशी वर्ष झाले, परंतु आजही खेडेगावात बौद्ध मागासवर्गीय समाजाला स्वतःची स्मशानभूमी नसल्याने पावसाळ्यात एखादा व्यक्ती मरण पावल्यास त्या व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी स्मशानभूमी नसल्याने मृत्यू झालेल्या व्यक्तींना मृत्यूच्या नंतर सुद्धा अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा प्रश्न सरकारला विचारला आहे. हिंगोली तालुका असो किंवा आमदार, खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती कार्यकर्ते निर्माण झाले. सर्वांचं आवडतं गाव म्हटलं की दिग्रस कराळे. याच दिग्रस कराळे प्राथमिक शाळेला राज्यामध्ये दुसरा क्रमांक येतो, परंतु सुखसुविधांनी असं समृद्ध समजलं जाणारं गाव, त्याच गावामध्ये बौद्ध समाजाच्या परिजनांना अंत्यविधीसाठी सरकार एक स्मशानभूमी बांधून देऊ शकत नाही. त्याच बौद्ध समाजाच्या नियोजित जागेच्या शेजारी एक महादेवाचं मंदिर आहे. त्या मंदिरासाठी हिंगोली विधानसभेचे बीजेपी आमदार तानाजी मुटकुळे यांनी दोन कोटींचा निधी उपलब्ध करून दिली, परंतु बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीला हिंगोली जिल्ह्याचे आमदार, खासदार, सरकार स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षामध्ये खर्च उपलब्ध करून दिली नाही. बौद्ध समाजाच्या मृत्यूच्या नंतर सुद्धा अपमानास्पद वागणूक का मिळते असा प्रश्न सरकारला विचारला आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागोराव गंगाराम कुरे यांचा मृत्यू झाला, परंतु सकाळपासूनच जोरदार पाऊस असल्या कारणाने त्यांच्या अंत्यविधीमध्ये असंख्य अडचणी आल्या. परंतु चाळीस वर्षानंतर हिंगोलीचे आमदार, खासदार, सरकार, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद अर्ज करून आमच्या प्रश्नाकडे डोळेझाक करून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. स्वातंत्र्याच्या एकोणऐंशी वर्षामध्ये शोकांतिकाची बाब आहे. जगामध्ये जातीवाद उरलेला नाही, परंतु प्रश्नाचं उत्तर शोधत असताना दिग्रस कराळेमधील जातीवाद जिवंत असल्याचं प्रत्यक्ष पाहावयास मिळते. एका विशिष्ट घटकाला लागणाऱ्या सुखसुविधा लोकशाहीमध्ये एक स्मशानभूमी बांधून द्यावी याकडे त्यांचं लक्ष जात नाही. स्वातंत्र्याच्या लोकशाहीमध्ये बौद्ध समाजाला ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री महोदय, प्रधानमंत्री, राष्ट्रपती महोदय, सरकारला स्मशानभूमी देता का स्मशानभूमी अशी आर्तहाक बौद्ध समाजाने दिली आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.